चला जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर आणि इतर शहरामधील सोन्याचे भाव. आज आपण या व्हिडिओमध्ये चौदा कॅरेट, अठरा कॅरेट, वीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. सोनं मित्रांनो दीड लाखाकडे वाटचाल करतोय. आम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगत आलो आहे, जर तुम्हाला सोनं घ्यायचं असेल तर टप्प्याटप्प्याने विकत घेत जा. वाट नका बघू की सोनं खाली येईल आणि मी घेईल. सोनं दीड लाखाकडे चालले ही नक्की आहे. हे बघा, हा सोन्याचा चार्ट आहे, हा डॉलरमध्ये आहे. हे हे तुम्हाला दिसते माझ्या मावशी इकडे. हा वीस ऑगस्टचा रेट आहे. वीस ऑगस्टला तो तीन हजार दोनशे डॉलरला होता, आज तो चार हजार डॉलरला आहे. सोनं बघा किती झपाट्याने वाढलं आहे. गेल्या एक महिना, एक दीड महिन्यातच सोन्यामध्ये खूप तेजी आली आहे. हा इंडियन रुपीजमध्ये आहे. हा बघा, वीस ऑगस्टला साधारणतः नव्याण्णव हजाराला होता, आज तो एक लाख वीस हजार पार करून गेलेला आहे. या तुम्हाला ज्या लाईन दिसतात ना, ही हिरवी जी लाईन आहे ही वीस दिवसाचा ॲव्हरेज प्राईस आहे. जी लाल लाईन आहे ती पन्नास दिवसाची ॲव्हरेज प्राईस आहे आणि पिवळी लाईन जी आहे ती शंभर दिवसाची ॲव्हरेज प्राईस आहे आणि ती ब्लू लाईन आहे ती दोनशे दिवसाची ॲव्हरेज प्राईस आहे. म्हणजे काय की साधारणतः वीस दिवस तर सोन्यामध्ये ट्रेडिंग होते, ते वीस दिवसाची ॲव्हरेज प्राईस इथे आहे. त्या सोनं जे आहे वीस दिवसाच्या ॲव्हरेज प्राईसच्या वरती ट्रेड करतोय. पन्नास दिवस बोलतो दोन महिन्याची ॲव्हरेज प्राईस, पन्नास जी लाल लाईन आहे ती, हे सोनं त्याच्यावरती देखील ट्रेड करतोय. ही शंभर दिवसाची ट्रेडिंगमध्ये चार महिन्याचा भाव, सोन्याचा चार महिन्याचा भाव जो असायला पाहिजे आजच्या हिसाबात, आज सोनं त्याच्यापेक्षा वरती ट्रेड करतोय. आणि ब्लू लाईन आहे ही साधारणतः हिला बोलतात, ही एका वर्षाची लाईन असते. इथे मोठे मोठे जे देश असतात काय असतात, या या लाईनीवरती सोनं येतं, त्या लाईनीवरती ते सोनं विकत घेतात, आपला साठा वाढवतात. ब्लू लाईनची येते, तर लक्षात घ्या तुम्ही, ब्लू लाईन खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, आज सोन्याच्या भावामध्ये आठशे तीस रुपयाची भाव वाढ झालेली आहे. मित्रांनो, सोनं खूप वाढत चाललं आहे. दोन ऑक्टोबरला एक लाख सतरा हजार तीनशे तीस रुपये होतं, तीन ऑक्टोबरला ते वाढून एक कमी झालं थोडं, सॉरी, एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस झालं. बघा, सहा ऑक्टोबरला एक लाख एकोणीस हजार दोनशे पन्नास रुपये झालं. चार आणि पाच ऑक्टोबर सॅटर्डे संडे होतं, त्यामुळे सोन्याचे भाव स्थिर असतात. सोन्यामध्ये एवढा काय फारसा बदल होत नाही. जो क्लोजिंग प्राईसचा जो बदल असतो तोच बदल बदल असतो. शनिवार रविवार सोन्यामध्ये ट्रेडिंग होत नाही. सात तारखेला सोन्याचा भाव एक लाख एकोणीस हजार सातशे सत्तर होता आणि आठ तारखेला एक लाख एकवीस हजार आठशे होता. तुम्ही बघा, दोन तारखेला एक लाख सतरा होता आणि आठ तारखेला एक लाख एकवीस हजार होता. जर तुम्ही सोनं घ्यायची वाट बघत असाल, जर तुम्हाला दोन तोळ सोनं जर घ्यायचं असेल तर तुमचं आठ हजार रुपयाचं नुकसान झालं. आठ हजार रुपये जास्त भरावे लागतील. म्हणून मित्रांनो, मी तुमचा एकच सल्ला देतो, जर तुम्हाला सोनं विकत घ्यायचं टप्प्याटप्प्याने विकत घेत जा. थोडा भाव कमी झाला तरी घ्या, थोडा वाढला तरी घ्या. तुम्हाला असं वाटत असेल सोनं एक लाखाच्या खाली येईल तर त्याची शक्यता खूप कमी आहे. सोनं एक लाखाच्या खाली येईल याची शक्यता खूप कमी आहे, कारण की तुम्ही हे चार्ट बघितले मागचे तर सोनं कधी वीस टक्क्याच्या खाली आजपर्यंत आलाच नाही. आज जर एक लाख वीस हजाराचा आपण भाव पकडला तर सोनं एक लाख वीस हजार तर वीस टक्के बोलतं एक लाख, तर सोनं एक लाखापर्यंत येणं खूप मुश्किल आहे मित्रांनो. एक दहा परत जरी तुम्हाला भेटलं तरी तुम्ही सोनं घ्या, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. आज चौदा कॅरेट सोन्याचा भाव आहे एक ग्रामसाठी सात हजार नऊशे दहा रुपये, पाच ग्रॅमसाठी एकोणचाळीस हजार पाचशे पन्नास, दहा ग्रॅमसाठी एकोणऐंशी हजार शंभर रुपये. मित्रांनो, अठरा कॅरेटचा भाव आहे एक ग्रामसाठी न नऊ हजार नऊशे तेहतीस रुपये, पाच ग्रॅमसाठी एकोणपन्नास हजार सहाशे पासष्ट रुपये, दहा ग्रॅमसाठी नव्याण्णव हजार तीनशे तीस रुपये. हे अठरा कॅरेट सोनं आहे ना, यांना मद्रासी लोकांचं सोनं बोलतात. हे साऊथ इंडियन लोक आहे ना, हे अठरा कॅरेटचं सोनं बनवतात. तुमच्या कोण ओळखीचं असेल मद्रासी लोक, साऊथ इंडियन लोक, तर त्याचं सोनं बघा तुम्ही, लाल दिसेल, त्याच्यामध्ये तांबं मिक्स असतं. हेच ते सोनं अठरा कॅरेटचं, म्हणून याचा भाव कमी असतो. आता वीस कॅरेटचा भाव जाणून घेऊ. वीस कॅरेटचा एक ग्रामचा भाव आहे दहा हजार नऊशे चौदा रुपये, पाच ग्रॅमचा चोपन्न हजार पाचशे सत्तर रुपये, दहा ग्रॅमचा एक लाख नऊ हजार एकशे चाळीस रुपये. हा बावीस कॅरेट सोनं आहे, याचा एक ग्रामचा भाव आहे अकरा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये, पाच ग्रामचा भाव आहे एकोणसाठ हजार आठशे पंचेचाळीस रुपये आणि एक तोळ्याचा भाव आहे एक लाख एकोणीस हजार सहाशे नव्वद रुपये. मित्रांनो, ते एक गंमत सांगतो तुम्हाला. सोनार जो आहे ना, आपल्याला बावीस कॅरेटचं सोनं देतो. म्हणजे आपण बोलतो ना नाईन वन सिक्स हॉलमार्क, तो हा सोना असतो बावीस कॅरेटचा. आणि आपल्याला भाव कोणता लावतो तो चोवीस कॅरेटचा बिस्किटचा. म्हणजे तो आपल्याला पॉईंट नाईन पॉईंट सिक्स म्हणजे तो साधारण साडेआठ टक्के तो आपल्याकडनं खातो. मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही सोनाराच्या दुकानात जाल तर त्याला विचारायचं बिस्किटचा रेट काय आहे आणि दागिन्याचा रेट काय आहे. आधी तुम्ही दागिन्याचा विचारा, मग बिस्किटचा विचारा. कारण की तो बोलला दागिन्याचा हा रेट आहे, बोला त्या त्याच भावामध्ये तुम्हाला बिस्किट देशील का? सो तो जर नाही बोलला तर समजून जायचा तो तुम्हाला फसवतोय. मित्रांनो, चोवीस कॅरेट जो सोन्याचा बिस्किट असतात त्याचा एक ग्रामचा रेट आहे बारा हजार दोनशे त्रेसष्ट, पाच ग्रॅमचा भाव आहे एकसष्ट हजार तीनशे पंधरा आणि दहा ग्रामचा भाव आहे एक लाख बावीस हजार सहाशे तीस. बघा मित्रांनो, एक सतरावरनं एक बावीस याला किती टाईम लागला, पाच हजार झपकन वाढलेत, या महिन्यातच वाढलेत पाच पा पा साधारणतः दोन तारखेपासूनच. तेच सांगतो मी, जर तुम्हाला सोनं विकायचं घ्यायचं असेल तर वाट नका बघू, टप्प्याटप्प्याने विकास सोनं घेत जा. मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की सोनं एक लाख येईल का दीड लाख आधी येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.